नमस्कार मित्रांनो, एखाद्या पुरुषाला स्त्रीची आठवण मनापासून येऊ लागते तेव्हा त्यामागे ही कारणे नक्कीच असतात. मित्रांनो, तिच्या आकांक्षामध्ये मनापासून सामील होणं. जे स्त्री ज्या पुरुषाला आयुष्यभर आठवते ती केवळ तिच्या बोलण्याला कान देणारा नसतो, तर तो असतो तिच्या आवडीच्या जगात मनापासून सामील होतो आणि तिच्या आकांक्षांना प्रोत्साहन देतो. ती जेव्हा तिच्या करिअरमधल्या एखाद्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाबद्दल, एखादा छंद किंवा भविष्यातील ध्येयाबद्दल उत्साहाने बोलते तेव्हा तिची अपेक्षा नसते की तुम्ही लगेच तज्ज्ञ बनावं. तिची अपेक्षा असते की तुम्ही त्यात उत्साह दाखवावा, मनापासून प्रश्न विचारते आणि तिच्या दृष्टिकोनाला महत्त्व द्यावं. जेव्हा तुम्ही उत्साहाने म्हणता, "अरे वा, मला खात्री आहे तू हे करू शकतेस" किंवा "चल, याबद्दल अजून रिसर्च करूयात." जो पुरुष तिच्या अस्तित्वाचा आणि निर्णयांचा आदर करतो, स्त्रीला आयुष्यभर आठवण राहते. तो पुरुष जो तिला केवळ प्रेम देत नाही तर तिच्या अस्तित्वाचा, तिच्या मतांचा आणि तिच्या निर्णयांचा मनापासून आदर करतो आणि तिला तिचं पूर्ण स्वातंत्र्य देतो. कल्पना करा, ती तिच्या करिअरबद्दल किंवा कुटुंबाबद्दल एखादा मोठा निर्णय आणि महत्त्वाचा निर्णय घेत आहे. अशा वेळी तुम्ही तिच्यावर दबाव टाकत नाही, तर तिच्या मतांना कमी लेखत नाही किंवा माझं ऐकून घे अशी कठोर भूमिका घेत नाही. त्याऐवजी तिचा आदर करता, तिला आधार देता आणि तिला तिच्या चुकांमधून शिकण्याचं स्वातंत्र्य देखील देता. जो पुरुष तिला तिच्या आवडीनिवडीचे कपडे निवडण्यासाठी, तिच्या मैत्रिणींना भेटण्यात किंवा तिच्या ध्येयांसाठी स्वतःसाठी वेळ देण्यास स्वातंत्र्य देतो, तो तिला जाणवून देतो की तू माझ्या आयुष्याचा भाग आहेस, पण तू एक स्वतंत्र व्यक्ती देखील आहेस. हा आदर आणि हे स्वातंत्र्य स्त्रीला प्रचंड आत्मविश्वास आणि सुरक्षितता देते. तो पुरुष तिच्यासाठी केवळ प्रियकर, पती राहत नाही, तर ती तिच्या आत्मविश्वासाचा आणि आत्मसन्मानाचा स्रोत बनतो. या अमूल्य भेटीमुळे ती त्या पुरुषाला कधीच विसरू शकत नाही. आणि जर तुमच्या या आदराने तिला इतकी सुरक्षितता दिली तर ती शेवटी सर्वात खास गोष्ट फक्त तिच्यासोबत असताना दाखवलेला खरा निर्भीडपणा तिच्या आठवणीत किती खोलवर कोरला जातो हे तुम्हाला आता समजेल. म्हणूनच पुढची गोष्ट म्हणजे फक्त तिच्या असताना असलेली नॅचरल पर्सनॅलिटी. जी स्त्री ज्या पुरुषाला आयुष्यभर आठवते तो पुरुष असा असतो जो फक्त तिच्यासोबत असताना जसा आहे तसा राहतो. इतरांसमोर तो कितीही प्रोफेशनल असू द्या, गंभीर किंवा परफेक्ट असला तरी जेव्हा तो तिच्यासोबत असतो तेव्हा तो खरा, निर्भीड, प्रेमळ आणि भावनात्मकरित्या संवेदनशील असतो. कोणताही प्रकारचा दिखावा नसतो. आपल्या भावना मोकळेपणाने व्यक्त करतो. तीच असते जिच्यासमोर तो आपले सगळे वेडेपणा, लहानपणाचे किस्से, असुरक्षितता आणि बालिश बाजू उघड करतो. हा पुरुष स्वतःच्या भावना लपवत नाही. तो तिच्यासमोर मनमोकळेपणा होत असतो. आपले सगळे वीक पॉईंट्स विश्वासाने दाखवतो. स्त्रीला खरा हा नॅचरल सेल्फ खूप आठवतो, कारण इतर कुणासमोर तो तसा नसतो आणि ती जाणवते की त्याने ही खास नाजूक बाजू केवळ तिच्यासाठी राखून ठेवली आहे. भावना, अधिकार, जवळीक आणि खोलवरचा विश्वास निर्माण करते. त्याचा हा मुक्त आणि खरा निर्भीडपणा तिला खूप आठवतो, कारण यामुळे त्यांच्या नात्यात खोलवर विश्वास आणि अद्वितीय मैत्री निर्माण होते. ही खरी ती आयुष्यभर ती जपते. म्हणूनच पुरुष तिच्या आठवणीमध्ये असे कायमस्वरूपी राहतात. लहान क्षण जपतो, स्त्रीच्या आठवणीत कायम राहतो. जो पुरुष तिच्या आयुष्यातील रोमॅन्टिक आणि महत्त्वाच्या लहान क्षणांचा स्वतःच्या मनात जपून ठेवतो. हे लक्षात ठेवणे म्हणजे केवळ चांगली आठवण शक्ती नसते, तर तिच्या भावनांना दिलेले सर्वोच्च प्राधान्य असतं. तिचा पहिला वाढदिवस, तुमची पहिली भेट, तिचं आवडतं फूड, तिचं आवडतं गाणं, एखादी साधी गोष्ट जी तिने उत्साहाने तुमच्यासोबत शेअर केली होती, हे सगळं तो पुरुष मनात जपतो. आणि विशेष म्हणजे तो फक्त क्षण साठवत नाही, तर ते क्षण योग्य वेळी तिला सरप्राईज देण्यासाठी वापरतो. जेव्हा ती विचारही करत नाही तेव्हा तो तिचा वाढदिवस किंवा तुमच्या पहिल्या भेटीची तारीख एक खास मेसेज किंवा लहानसं गिफ्ट देऊन साजरं करतो किंवा अचानक तिचं आवडतं गाणं ऐकवतो. या कृतीतून तिला जाणवतं की तुम्ही केवळ तिच्यासोबत नाही, तर तिच्या संपूर्ण प्रवासात तुम्ही जोडलेले आहात. या छोट्या कृतींमुळे तिचं हृदय जिंकून जातं आणि तो पुरुष तिच्यासाठी प्रियकर राहत नाही, तर तिच्या आठवणींचा रोमॅन्टिक आधारस्तंभ बनतो. हा पुरुष स्त्रीला आयुष्यभर आठवणीत राहतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.